नमस्कार, जय शिवराय. मी संतोष कोल्हे पाटील, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख. रोहिदास चव्हाण या तरुण कार्यकर्त्याला बुलंद सेनेत प्रवेश देतोय थोड्याच वेळात. आणि जालना विधानसभेचे जालना विधानसभेचे आमच्या पक्षाचे संपर्क नेते, तालुका अध्यक्ष, तालुका कार्यकारी अध्यक्ष यांच्यासहित बदनापूर आणि जालना विधानसभेत बदनापूर तालुका वगळता जालना विधानसभेतील सर्व पदाधिकारी मी बरखास्त करतोय. त्याचं कारण काय आहे की नवीन पदाधिकारी नियुक्त करायचे आहेत आणि जुने पदाधिकाऱ्यांचा आढावा घ्यायचा आहे. आज सकाळी बैठकीला आमंत्रित केल्यानंतर मिटिंगला वेळेवर उपस्थित राहायला पाहिजे, काही निमित्त सांगतायत. स्वराज्यासाठी आमची लढाई सुरू आहे आणि जर स्वराज्याचं महत्त्व जर तुम्हाला कळत नसेल, आता मी दोन दिवसापूर्वी मलकापूर इथून एकशे सत्तर किलोमीटर जालन्यापासून दूर रावेरच्या मतदारसंघात जाऊन येतो मी. साडेचारशे किलोमीटर मी एका दिवसात प्रवास करू शकतो दोन दिवसात. तर मग यांना स्थानिक लेवलला तुम्हाला तीस तीस किलोमीटरमध्ये यायला वेळ लागत लागत नाही का? त्याच्यामुळे मी ही कोणावर टीका करत नाही माझ्या कार्यकर्त्यावर, सहकार्यावर. जर तुम्हाला स्वराज्याचं महत्त्व कळत नसेल तर आम्ही तुम्ही एकत्र कसे येणार? आम्ही तर आमच्या स्वराज्याकरता लढाई लढतोय ना शेवटी. आणि जे होईन ते बघू ना आपण पुढं. आमच्या वडिलांचा आमच्या पाठीशी आशीर्वाद आहे, स्वराज्यांचा आशीर्वाद आहे, आई भवानीची कृपा आहे आपल्यावरती. लढाई आम्ही जि जिंकण्याच्या दृष्टीने तर एक एक पाऊल टाका लागलो मी. आणि तुम्हाला हे सांगतो, जालना लोकसभा जिंकण्याच्या दृष्टीने मी पूर्ण ताकद वापरणार आहे आता स्वराज्याकरता. लढाई माझ्या बाजूनं आहे आणि जिंकण्याच्या दृष्टीने मला खूप लोकांचा चांगला रिस्पॉन्स भेटायला लागला, प्रतिसाद भेटायला लागला. आत्ता लोक जेवढे लोकसभेला निवडून गेलेले खासदार आहेत यांनी फक्त जनतेला भूलथापा दिलेल्या आहेत, हे लोक कंटाळलेले आहेत आणि संघर्ष योद्धा संतोष कोल्हे पाटील हाच एकमेव पर्याय जालन्याच्या लोकसभेला ठरलेला आहे. मी परत तुम्हाला हे पण सांगू इच्छितो की मी जालनाची निवडणूक तर लढविणारच आहे, पण मी आणखी एक दुसऱ्या मतदार लोकसभामध्ये उमेदवारी दाखल करणार आहे. म्हणजे मी दोन मतदारसंघातून निवडणूक लढायची दाट शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ हा एक तर विदर्भातला असेल किंवा नगर नाशिक भागातला असेल. थांबतो, धन्यवाद, जय शिवराय. आणि मी आता जालना शहरात आहे, ग्रामीणमध्ये पण जाणार आहे. माझी धावपळ चालू आहे, मी सलग काम करतो आहे, पण त्या दृष्टीने काल धावपळीमुळं काय झालं, काल जेवणच केलं नाही मी. जेवण के करण्याच्या दृष्टीने तुम्हाला मी सांगणार, जेवण करायला उशीर झाला. आणि हे जे तिळगुळाचे लड्डू होते हे जवळ तीस चाळीस लड्डू खाल्ले.